महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षकांचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं आता उग्र स्वरूप हे पाहायला मिळत आहे. शिक्षकांकडून आमरण उपोषण सध्या सुरू झालेलं आहे आणि उद्या मंत्रिमंडळ बैठक देखील आहे. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आणि शिक्षक समन्वय संघाच्या बैठकीविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचसोबत आज दिवसभरामध्ये कोणत्या कोणत्या महत्त्वपूर्ण टप्पे हे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पार पडले त्याची थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. तर उद्या मंत्रिमंडळ बैठक आहे आणि उद्या शिक्षकांची संख्या ही अनुदानाच्या टप्प्यासाठी निर्णायक ठरणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून अंशतः अनुदानित शिक्षक आझाद मैदानात जमा होत आहे. शिक्षकांची संख्या ही आता हळूहळू का होईना वाढायला सुरुवात झाली. गेल्या काही दिवसांपूर्वी ही जी संख्या होती ती अत्यल्प संख्या पाहायला मिळत होती, कारण तशी परिस्थिती ही अचानक उडवलेली होती, अचानक हे संकट उभं राहिलेलं होतं. कारण या आधीच शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं होतं की एक जानेवारीपासून सर्व शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देण्यात येईल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून सुद्धा या संदर्भातील घोषणा ही झालेली होती. परंतु अचानक नेमकी असं काय झालेलं होतं की त्यामध्ये या निर्णयाविषयी आता पुन्हा जो आहे तो विलंब झालेला होता आणि त्यामुळं आता महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक हे आझाद मैदानामध्ये एकवटायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतून, सर्व तालुक्यांतून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक आता एकवटायला सुरुवात झालेली आहे. संख्या ही वाढायला सुरुवात झालेली आहे. संख्या वाढत आहे आणि आज दिवसभर विविध घोषणांनी आझाद मैदान जे आहे ते दुमदुमलेले आहे. या ठिकाणी आज महत्त्वपूर्ण मंत्री महोदयांच्या देखील गाठीभेटी झालेल्या होत्या. आजी आम आजी माजी आमदार जे आहे त्यांनी देखील आज दिवसभरात या आंदोलनाला जी आहे ती भेट दिलेली होती. परंतु प्रामुख्याने मंत्रालय स्तरावरती ज्या भेटी आणि जी पुढचं कामकाज आहे त्या संदर्भात उद्या एक महत्त्वपूर्ण टप्पा हा असणार आहे. कारण उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शिक्षक समन्वय संघाची भेट होणं खूप गरजेचं आहे. आणि या ठिकाणी उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील या संदर्भातील काही निर्णय जर झाला तर निश्चित शिक्षकांना एक महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी निर्णायक स्थिती जी आहे ती पाहायला मिळू शकते. परंतु याकरिता शिक्षकांची संख्या जी आहे ती शिक्षकांची संख्या खूप महत्त्वाची असणार आहे. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्षकांची संख्या अनुदानाच्या टप्प्यासाठी निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे यांनी आपल्या युनिटमधून जे काही प्रतिनिधी आहे ते जास्तीत जास्त प्रतिनिधी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी कसे उपस्थित राहतील, संख्या कशी टिकून ठेवता येईल याकरिता प्रयत्न जर केले तर निश्चितच काहीतरी निर्णायक जो निर्णय आहे तो पाहायला मिळू शकतो. मात्र जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपल्या युनिटचे जर प्रतिनिधी जर त्या ठिकाणी उपस्थित नसतील तर मात्र निश्चितच संख्या ही कमी जर झाली तर संख्या कमी असेल तर निर्णय कसा होईल हा देखील प्रश्न उपस्थित होत असतो. आणि त्यामुळं शिक्षकांची संख्या अनुदानाच्या पुढील टप्प्याकरिता ही खूप निर्णायक ठरणार आहे. आणि त्याकरिता जास्तीत जास्त शिक्षकांनी जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जर उपस्थिती लावली तर हा निर्णय होऊ शकतो, लवकरात लवकर हा निर्णय होऊ शकतो, असे देखील शिक्षक समन्वय संघाकडून आणि महा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिक्षकांकडून वारंवार सांगण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे. आता या आवाहनाला महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहे, या गरीब असणाऱ्या शिक्षकांना देखील हा अनुदानाचा पुढचा टप्पा पाहिजे की नाही असं देखील विचारणा करण्यात येत आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणावरून. त्यामुळे आता हे घरी बसलेले जे काही सर्व शिक्षक आहे ते कशा पद्धतीने आपला जो पुढचा आझाद मैदानाकडचा प्रवास आहे तो कधी सुरू करताय, आपल्या युनिटमधून किती प्रतिनिधी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पाठवताय, कारण संख्याच ही या अनुदानाच्या टप्प्याकरिता निर्णायक ठरणार आहे. आणि उद्या मंत्रिमंडळाची देखील बैठक आहे, त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि शिक्षक समन्वय संघाची भेट होणं गरजेचं आहे. आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत हा जो काही सर्व ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने अंशतः अनुदानित शिक्षकांना शालेय शिक्षण मंत्री आणि विविध मंत्र्यांकडून ही अनुदानाची घोषणा करण्यात आलेली होती. मुख्य शालेय शिक्षण मंत्र्यांनी देखील सांगितलेलं होतं की जी पतपडताळणी आहे, संच मान्यता आधार नुसार संच मान्यता झाल्यानंतर त्याचा प्रस्ताव मंत्रालयात आल्यानंतर आयुक्तांकडून की त्याच्यावरती लगेच आपण एक जानेवारीला अनुदानाचा पुढचा टप्पा देऊ आणि या संदर्भातील आदेश देखील मंत्रालयातील विविध अधिकाऱ्यांना देण्यात आलेले होते. मात्र माशी कुठं शिंकलेली आहे याची देखील माहिती लवकरच होईल. परंतु मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे शिक्षकांची जे जो अन्याय झालेला आहे, कारण काही शिक्षक हे पाच वर्षामध्ये रिटायर होणार आहे, काही शिक्षक रिटायर देखील झालेले आणि या शिक्षकांना निश्चित न्याय मिळवून देण्याकरिता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री हे निश्चित प्रयत्न करतील. कारण असं तत्पर जे सरकार आहे ते आत्तापर्यंत कधी पाहायला मिळालेलं नव्हतं. कारण निर्णय घेण्याकरिता बऱ्याच वेळेस विलंब लागत होता. काही वेळेस शालेय शिक्षण मंत्री हे काही सरकारमध्ये सांगायचे का उपमुख्यमंत्र्यांची ज्यावेळेस भेट मिळेल, अर्थमंत्र्यांची भेट मिळेल, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट मिळेल, त्यावेळेस हा आपण प्रश्न मा मार्गी लावू. तर असं कधीही झालेलं नाही का शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, मुख उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे बऱ्याच वेळेस या आधीचे जे काही सरकार होते त्याच्यामध्ये कधीच त्यांची एकत्र भेट ही होऊ शकलेली नव्हती आणि त्यामुळं एक दोन दोन वर्ष जे आहे ते शिक्षकांना अनुदानाचा टप्पा मिळालेला नव्हता. मात्र निश्चितच शिंदे फडणवीस सरकारकडून हा अनुदानाचा सर्वात मोठा टप्पा देण्यात आलेला आहे. मात्र आता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सभागृहामध्ये सांगितलेलं होतं की छातीला माती लावून ही हा जो शिक्षकांचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटवायचा आहे आणि त्याकरिता ही सर्व पुढच्या प्रत्येक वर्षाकरिताची तरतूद करून ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे निश्चित जो उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी जो याआधी जो शब्द दिलेला आहे अधिवेशनामध्ये तर तो निश्चित ते पूर्ण करतील अशी अपेक्षा महाराष्ट्रातील तमाम जवळपास साठ हजार शिक्षकांना आहे. त्यामुळे आता उद्याच्या बैठकीत नेमकी काय होतंय आणि संख्या जी आहे ती खूप निर्णायक ठरणार आहे. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची संख्या ही खूप निर्णायक असणार आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी, कारण आता बारावी बोर्डाच्या परीक्षा देखील सुरू होणार आहे आणि त्यामुळं बोर्डाच्या परीक्षेवरती जर बहिष्कार जर असेल तर निश्चित त्याला पुन्हा वेगळं वळण लागू शकतं, परंतु त्यापूर्वी हा प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे. आणि संख्या जर आता त्या ठिकाणी उपस्थित जर उपस्थिती जर वाढली तर निश्चित लवकरात लवकर हा निर्णय होऊ शकतो असं देखील शिक्षक समन्वय संघाकडून सांगण्यात येते. उद्या नेमकी कोणत्या महत्त्वपूर्ण घडामोडी होणार आहे त्याची देखील माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.